पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी समर्पित केले. अनेक लोकोपयोगी कामं केली. त्यामुळे त्यांनी आपल्याला दिलेला वारसा आपण जपला पाहिजे, असं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी ठाणे येथे केलं आहे. धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ ठाणे यांच्या वतीने ठाणे शहरातील 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मासुंदा तलाव येथे पार पडला. मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणे शहरातील 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि प्रशस्तीपत्रक देऊन अहिल्याबाई होळकर यांच्या सासरच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे व माहेरचे वंशज प्रफुल्ल शिंदे यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी विविध पदाधिकारी देखील उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी संपूर्ण देशात विविध ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार केला, रस्ते बांधले, बारं उभारल्या, नदीघाट बांधले, अन्नछत्र उभे केले, अशी लोकोपयोगी कामं त्यांनी केली आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी समर्पित केलं आहे. त्यामुळे त्यांनी आपल्याला दिलेला वारसा आपण जपला पाहिजे, असं मार्गदर्शन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी उपस्थितांना केलं. त्या काळी कोणत्याही प्रकारची साधनसामुग्री उपलब्ध नसताना देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी केलेले कार्य एक आदर्श आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी देखील याची माहिती करून घेतली पाहिजे आणि त्यांचे विचार अनुकरण केल्यास त्यांना देखील त्याचा पुढील आयुष्यात नक्कीच फायदा होईल, असं यावेळी ॲडव्होकेट रुचिका शिंदे म्हणाल्या. समाजासाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, परंतु समाज पुढे गेला पाहिजे यासाठी झटणारी एकमेव संस्था धनगर प्रतिष्ठान असल्याचं गौरव उद्गार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या माहेरचे वंशज प्रफुल्ल शिंदे यांनी काढले. धनगर समाजासाठी नवनवीन कार्यक्रम राबवून समाजाला एकत्रित करण्याचं कार्य कौतुकास्पद असल्याचं शिंदे यांनी यावेळी म्हटलं.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी आहे आणि दरवर्षी आपण ही पुण्यतिथीनिमित्त एक अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. त्याचबरोबर 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार देखील आपण करतो. आज देखील आपण या 10वी 12वीच्या मुलांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या कार्यक्रमाला अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज रुचिका शिंदे मॅडम, त्याचबरोबर प्रफुल्ल शिंदे हे देखील अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत. प्रफुल्ल शिंदे, त्याचबरोबर आपले उद्योजक आहेत शंकर कोळेकर, त्यानंतर दिलीप कवितके आणि आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर हे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते आपण या 10वी 12वीच्या मुलांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या सर्व कार्यक्रमाच्या मागचं आमचं एकच उद्देश आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे काही त्यांचं कार्य केलेलं आहे, त्यांनी जे काही समाजकार्य केलेलं आहे आणि त्यांनी जो काही वारसा आपल्या समाजाला दिलेला आहे, त्यांचा जो वारसा आहे तो कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही आमची धनगर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आज जे मुलं होती त्यांना देखील आम्ही हेच सांगितलं की अहिल्यादेवी होळकरांनी पूर्ण देशामध्ये मोठं असं समाजकार्य केलेलं आहे. त्यांनी पूर्ण आपलं जे आयुष्य आहे ते समाजासाठी अर्पण केलं होतं. त्यामुळे जी मुलं आहेत त्यांनी देखील अहिल्यादेवी होळकरांनी जे काही जे समाजकार्य केलेलं आहे आणि आपल्याला माहिती असेल की आजच्या घडीला आपण बोलतो की ही सर्व हिंदू संस्कृती टिकली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने जर हिंदू संस्कृती टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवी होळकरांनी. कारण देशातले ज्यावेळेला मुघलांनी जे देशातील जे काही मंदिरं पाडली आणि त्या मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे. आणि जी काही सर्व मोठे मंदिरं आहेत त्यामध्ये जर प्रामुख्याने नाव घेतलं गेलं तर काशी विश्वेश्वराचं जे मंदिर आहे ते अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले आहे. सोमनाथाचं मंदिर बांधलेलं आहे. असे जे काही मोठे म्हणजे जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते सर्व अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेले आहे आणि त्यामुळे अन्नक्षेत्र बांधलेले आहेत, नदीघाट बांधलेले आहेत. असे विविध जे समाजकार्य अहिल्यादेवी होळकरांनी केले ते कुठंतरी आपली जी आत्ताची पिढी आहे त्यांच्यापर्यंत या सर्व पोचलं पाहिजे, हाच या उद्देश या कार्यक्रमाचा मागचा होता. आणि आजची ही पुण्यतिथी ती आम्ही अहिल्यादेवींना अभिवादन करून या ठिकाणी संपन्न झालेला हा संपूर्ण कार्यक्रम.
ॲडव्होकेट रुचिका शिंदे आणि आज धनगर प्रतिष्ठान च्या समारोहाला इकडे आम्ही एकत्र सगळे झालेलो आहे. आज देवी अहिल्याबाई होळकरांची 300 जी पुण्यतिथी आहे त्याच्याकरता मी इथे उपस्थित आहे. आणि आज इथे जे लहान मुलं आहेत 10वी 12वीचे त्यांना धनगर प्रतिष्ठानकडनं सन्मानित केलेलं गेलं, त्यांना प्रोत्साहन द्याकरता, त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता त्यांना मार्गदर्शन केलं गेलं. आमच्याबरोबर जे प्रतिष्ठानचे सगळे सदस्य आणि सगळे आणि दीपक कुरकुंडे सर आहे, त्यांचं मी धन्यवाद देते. आणि आजचा प्रोग्राम खूप छान झाला, सगळ्यांना ह्याच्याकरता खूप अभिवादन, धन्यवाद.